शेतकरी मित्रांनो, PM किसानचा हप्ता तर आला, पण नमो शेतकरीचा आठवा हप्ता कधी येणार आहे आणि येणार आहे, पण ह्याच शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. यामध्ये तुमचं नाव आहे का नाही संपूर्ण पहा व त्याचबरोबर कोणते एक काम केल्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत आणि त्याचबरोबर नेमकी नमोमध्ये वाढ झालेली आहे का, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण त्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कोपऱ्यामध्ये बटन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नेहमीच आपण व्हिडिओ टाकत राहतो. मागच्या व्हिडिओमध्ये PM किसानचं सांगितलं होतं, पण आता नमो PM किसानचा हप्ता तुमच्या खात्यावर जमा झालेला आहे. शेतकरी खुश आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये मिळालेले आहेत. काही शेतकऱ्यांना मिळाले नसताना तर त्यांच्या बँकेमुळे मिळाले नसताना लवकरात लवकर त्यांच्या बँकेत येतात, कारण की प्रत्येक बँकेची एक टायमिंग असते, पैसे टाकल्यानंतर ती दाखवायची. म्हणजे की काही बँक अर्धे तासात दाखवतात, काही बँका दीड तासात दाखवतात, काही बँकाला तब्बल एक दिवससुद्धा लागू शकते. ते शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला लवकरात लवकर PM किसानचा हप्ता आल्याला दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पण आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता अद्याप का नाही आला? शेतकरी मित्रांनो, केंद्राद्वारे PM किसान ही योजना राबविण्यात येते व त्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी राबविण्यात येते. जेव्हा केंद्राचा कोणत्याही योजनेचा हप्ता तुम्हाला मिळतो, म्हणजे की PM किसानचा हप्ता मिळाल्यानंतर 10 ते 15 दिवस लागतात नमो शेतकरीचा हप्ता येण्यासाठी. कारण की जे काही तुम्हाला म्हणजे की जे काही PM किसानसाठी पात्र शेतकरी असतात तेच नमो शेतकरीसाठी पात्र असतात. तर त्या पात्र शेतकऱ्यांची यादी लिस्ट आल्यानंतर त्याच शेतकऱ्यांना फक्त बँकेमध्ये हे पैसे जमा होतात. अशी ही एक पद्धत असते पैसे पाठवण्याची. तर शेतकरी मित्रांनो, डीबीटीद्वारे जेव्हा PM किसानचा हप्ता टाकलेला आहे, आता नेमके कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत, कोणते शेतकरी अपात्र झाले आहेत, संपूर्ण माहिती ही म्हणजे की ते कलेक्ट करणार. नेमकी कोणते शेतकरी अपात्र होऊन हे म्हणजे की पात्र होण्यासाठी काय करावं लागणार आहे हे म्हणजे की कळाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येणार आणि तुम्ही ते पात्र झाले म्हणजे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जेव्हा ते कामं पूर्ण केले त्यानंतरच हे पैसे त्यांना मिळणार. तर हे कोणकोणते अपात्र होण्याचे कारण असू शकतात हे पहा. शेतकरी मित्रांनो, समजात पहिले कारण म्हणजे की जे काही तुम्हाला शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे की फार्मर असण्याचं प्रमाणपत्र म्हणजे की ते म्हणजे तुमची लँडची प्रॉब्लेम, तुमची जी काही सातबारा तुमच्या नावावर आहे तिची काही प्रॉब्लेम आहे का पाहून घ्यायची आहे. म्हणजे की तुमची अपडेट करायला आली असेल किंवा इतर कोणती प्रॉब्लेम ती तहसील कार्यालयामध्ये जाऊन दुरुस्त करायची आहे. त्यानंतर दुसरी प्रॉब्लेम म्हणजे की शेतकरी मित्रांनो, DBTद्वारे तुमच्या खात्यावर पैसे जमा होतात, त्यामुळे आधार कार्ड KYC केलेली पाहिजे व KYC केल्यानंतर आधार कार्ड बँकला लिंकसुद्धा पाहिजे, कारण की DBTद्वारे एका क्लिकमध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना एकदाच पैसे पाठवण्यात येतात. त्यामुळे शेतकरी हे आधार कार्ड लिंक नसल्यामुळे बी पैसे येऊ शकत नाहीत. तिसरी प्रॉब्लेम, महत्त्वाची प्रॉब्लेम आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. शेतकरी मित्रांनो, फार्मा ID ज्या शेतकऱ्यांपाशी नाही त्यांना PM किसान नमो शेतकरीच नाही तर इतर योजनाचा पण लाभ घेता येत नाही. त्यामुळे फार्मा ID बी लवकरात लवकर काढून घ्या जर तुम्हाला PMचा हप्ता आला नाही तर.
तर त्यानंतर समजात महत्त्वाचं म्हणजे की आधार कार्ड KYC. आधार कार्ड KYC शिवाय कोणतेच काम होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या ह्या प्रॉब्लेम आहेत ज्या की तुम्ही दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. आणि हो, हा हप्ता कधी येईल? तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या लास्टच्या आठवड्यामध्ये येऊ शकतो असे सांगण्यात आले आहे. कारण की तुम्हाला सांगितलं म्या, PM किसानचा हप्ता आल्यानंतर 10 ते 15 दिवसांत तुम्हाला हा हप्ता जमा होतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. कशी वाटली कमेंट करा, मित्रांना पाहुण्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हे कामं पूर्ण करतील आणि PM किसानचे जसे 2000 रुपये मिळाले तसे नमो शेतकरीचे मिळतील. पण शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न PM किसानमध्ये वाढ नाही झाली पण नमो शेतकरीमध्ये वाढ होणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सांगण्यात आले होते की वाढ होईल, पण अद्याप काय झाली नाही. ते आता 8व्या हप्त्याला काय होते हे लवकरच कळेल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.